हां, जानकर साहेब का?
हो.
हां सर, नमस्कार. डॉक्टर कसपटे बोलतोय मी, सोनपेठ तालुक्यातून, परभणी जिल्हा.
हा, बोला नमस्ते.
हां सर, मी आपलं कार्यकर्ता आहे आपला समाजाचा. हां, तर सर, मला एक थोडीशी मदत पाहिजे होती.
बोला.
काय साहेब, आमची एक बहीण आहे, तर समाज कल्याणच्या ह्याच्या विभागातून त्यांच्या जागांचं होतं. हां, ते फॉर्म भरला पण त्यांची काही डेट नाही आली एक्झामची वगैरे, तर त्यासाठी काही सहकार्य करू शकतात का तुम्ही सर?
आता काय आहे, ते परीक्षेची डेट आल्यावर परीक्षेवर आहेत ना.
त्यांनी फॉर्म वगैरे भरलेला आहे, सर्व काही केलेलं आहे त्यांनी फॉर्मॅलिटी. हां, तर काय करू शकतो सर आपण याच्यासाठी?
काय नाही, संबंधित समाज कल्याण अधिकारी कोण आहे? परभणीत भरलेत का ते?
परभणी नाही, आपलं मुंबईमधून केलेलं आहे, बृहन्मुंबईमधून, मुंबईच्या जागा आहेत त्या.
बर, मग काय झालं? ऍप्लिकेशन झालं, परीक्षा झाली नाही का अजून?
हा, परीक्षेची डेटच दिली नाही त्यांनी, फक्त फॉर्म भरून घेतलेत त्यांनी.
माहिती घ्या ना, तिथला संबंधित कोण अधिकारी आहे त्याचा नंबर मला पाठवा विचार. हा.
ठीक आहे, ठीक आहे सर.
तिथला कोण अधिकारी आहे तिथं सांगा, आम्ही मदत करू.
समाज कल्याण ऑफिसचा का?
हा, तिथला कोण आहे त्या माणूस विचारून मला सांगा.
ठीक आहे, ठीक आहे सर, चालेल. ओके, धन्यवाद साहेब. बोलून आनंद झाला सर आपलं.
Thank you, thank you doctor.
ठीक आहे, ओके, धन्यवाद साहेब. हा.
धन्यवाद, धन्यवाद.